संतोष देशमुख हत्या प्रकरणामधला सुदर्शन घुले गायब झालेला आहे. वाल्मिक कराडचं सतत नाव चर्चेत आहे. वाल्मिक कराडला वेगवेगळ्या गोष्टीवर चढवा, वाल्मिक कराडच मेन गुन्हेगार आहे, वाल्मिक कराडच मोठा आका, अशा प्रकारच्या बातम्या अशा प्रकारचे लोक बोलत असताना सुदर्शन घुले नेमका कुठे गायब आहे, सुदर्शन घुले गायब कसं काय आहे, हेच आपण आजच्या एवढेमध्ये थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आजपर्यंत वेगवेगळे वळणं हे आपण पाहिले. त्या वेगवेगळ्या वळणामध्ये संतोष देशमुखांचं प्रकरण डायव्हर्ट करण्यामध्ये असो, संतोष देशमुख प्रकरणामध्ये वेगवेगळ्या बाया आणण्याचा प्रयत्न असो, संतोष देशमुख प्रकरणामध्ये कशा प्रकारे देशमुखांना न्याय मिळणार नाही अशा प्रकारच्या गोष्टी करणं, किंवा पोलीस प्रशासनाच्या काही चुका असतील, प्रशासनाच्या काही चुका असतील आणि मुख्यमंत्र्यांनी कधी दखल न घेतली अशा प्रकारच्या काही चुका दाखवून लोकांनी सुद्धा ह्याच्या सुद्धा दिलेल्या होत्या की मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याच्यामध्ये अशा अशा प्रकारे चुका केल्या, मुख्यमंत्र्यापासून चुका गेल्या, सगळ्या गोष्टी झाल्या. आणि आता हा खटला संतोष देशमुख यांचा खटला बीडच्या न्यायालयामध्ये, मकोका कोर्टामध्ये अगदी फास्ट ट्रॅकवर चाललेला आहे. कुठंतरी आता वाटतंय की संतोष देशमुखांना न्याय मिळणार आहे. ती वेळ जी आहे ती जवळ आलेली आहे. ती वेळ जी आहे संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येचा बदला घेण्याची, संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येचा बदला म्हणजे न्यायातून मिळवण्याची, आणि ती वेळ आता कुठंतरी वाटते की जवळ आलेली आहे. आणि याचं कारण म्हणजे वाल्मिक कराडचा जो काही अर्ज फेटाळलेला आहे, कोर्टानं जे काही निरीक्षण नोंदवलेले आहेत या प्रकरणामध्ये, महत्त्वाचे निरीक्षणं नोंदवलेले आहेत, वाल्मिक कराड या टोळीमध्ये सामील होता अशा प्रकारचं कोर्टाचं म्हणणं आहे. आणि या गोष्टीमध्ये, या सगळ्यामध्ये एक माणूस गायब आहे. एका माणसाचा अजूनही पत्ता नाही आहे. इतकं मोठं त्यानं पाप केलेलं आहे, इतका मोठा सगळं काही त्यानंच केलेलं आहे. महत्त्वाचं जर आपण बोलायचं झालं तर जरी सूत्रधार कोणीही असला तरी ॲक्च्युअल जर कृती जर कोणी केली असेल तर ती आहे सुदर्शन घुले या नावाच्या व्यक्तीने केलेली आहे. आणि सुदर्शन घुलेनं ही काही क्रिया केलेली आहे किंवा हे सगळं संतोष देशमुखांना मारण्याचं जे काही काम केलेलं आहे ते सुदर्शन घुलेनं केलेलं आहे असं बातम्यांमध्ये आलेलं होतं, किंवा पुरावे देखील याचे आलेले आहेत, व्हिडिओ प्रूफ आलेले आहेत, सगळं काही आलेलं असताना हा माणूस गायब आहे फक्त एका माणसाच्या नावाखाली, आणि ते म्हणजे वाल्मिक अण्णा कराड.
वाल्मिक कराड यांचं सतत नाव पुढे येते. वाल्मिक कराड यांना फासावर चढवा, वाल्मिक कराड फासावर चढणार अशा प्रकारच्या बातम्या आपण 2 दिवसापासून बघत आहोत. मात्र या सगळ्यामध्ये कुठंतरी आपण पाहायला गेलं तर सुदर्शन घुलेचं महत्त्व या प्रकरणामधून कमी होतंय का? कारण सुदर्शन घुलेनंच संतोष अण्णा देशमुख यांचा काटा काढलेला आहे. सुदर्शन घुलेसोबतच सुरुवातीला भांडण झाले, त्याच्या वाढदिवसा दिवशी संतोष देशमुखांसोबत भांडण झाले किंवा काय गोष्टीच्या घडल्या, त्या सगळ्या गोष्टीमुळे संतोष देशमुखांना मारण्यात आलं. आणि ज्या आरोपीनं मुख्यतः या प्रकरणामध्ये मारलेलं आहे तो आरोपी आता बॅकफुटला का गेलेला आहे? लोकांनी त्याचा विचार करणं सोडून दिलेलं आहे का? असं सुद्धा विचार करायला हवा. कारण फक्त एक आरोपीच पुढे येत राहिला, त्या आरोपीला राजकीय पाठबळ किंवा या सगळ्या गोष्टी आहेत असं बोलणं, जे की आज बातम्यामध्ये लोकांनी सांगितलंय. परंतु या सगळ्यामध्ये हा जो मुख्य आरोपी म्हणून सुरुवातीला कोर्टानं सांगितलं होतं सुदर्शन घुले, याच्यावर सुद्धा लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या गोष्टीमधून जर वाल्मिक अण्णा कराडवर एवढे आरोप होत असतील तर तेवढेच जबाबदार हा सुदर्शन घुले सुद्धा आहे. सुदर्शन घुलेने ॲक्च्युअल कृती केलेली आहे. वाल्मिक कराड जरी सूत्रधार असले, वाल्मिक कराड जरी पाठीमागचे काही म्हणतात ना आपण चट्टान असले किंवा वेगवेगळ्या गोष्टी असले तरी सुद्धा या आरोपीकडे दुर्लक्ष होता कामा नये. आणि एक महत्त्वाचा आरोपी या प्रकरणामधला अजून एक फरार आहे, तो म्हणजे कृष्णा आंधळे. कृष्णा आंधळेचा कुठेही शोध लागत नाहीये. कृष्णा आंधळे जोपर्यंत सापडणार नाही तोपर्यंत संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळणार नाही. कुटुंब तर लांबच राहिलं, परंतु संतोष अण्णा देशमुखांना जर न्याय द्यायचा असेल, देशमुख कुटुंब तर वेगळंच, परंतु संतोष अण्णा देशमुख यांना जर खऱ्या अर्थानं आपल्याला न्याय मिळवून द्यायचा असेल तर याच्यामधला एक आरोपी अजून सापडणं गरजेचं आहे आणि तो आरोपी म्हणजे कृष्णा आंधळे. हा कृष्णा आंधळे आज जशी हत्या झाली त्यांची त्या दिवशीपासून फरार आहे आणि फरार असल्यामुळे कुठंतरी या आरोपीला शोधणं गरजेचं आहे. आणि देशमुख कुटुंबियांची वारंवार मागणी आहे, लवकरात लवकर या आरोपीला पकडा, लवकरात लवकर आमच्यासमोर आणा, जेलमध्ये टाका. आणि संतोष अण्णा देशमुखांची हत्या केली आहे आणि हा बाहेर जर मजा मारत असेल, प्रशासनाकडून लपून पळून जात असेल, सजेपासून लांब पळत असेल, तर आपल्या न्यायव्यवस्थेची ही कमतरता म्हणावी लागेल. कारण जे सत्य बोलतात, जे लोक बोलतात त्यांना टार्गेट केलं जाते, त्यांच्यावर वेगवेगळ्या गोष्टी केल्या जातात. मात्र जे आरोपी आहेत त्यांना पकडणं दूर. या सगळ्या गोष्टीमुळे जर कृष्णा आंधळे सापडत नसेल, कृष्णा आंधळे, सुदर्शन घुले यावर फोकस व्हायला पाहिजे.
मान्य आहे वाल्मिकांना कराड, वाल्मिक कराड यांनी जे काही केलं असेल ते आपण नाही सांगू शकत, ते न्यायालय सांगेल. मात्र या सगळ्या गोष्टीमध्ये सुदर्शन घुले ज्यानं ॲक्च्युअल कृती केलेली आहे तो आरोपी मागे पडता कामा नये. कृष्णा आंधळे या प्रकरणामधला महत्त्वाचा आरोपी आहे, त्याच्याकडे वेगवेगळे पुरावे असू शकतात आणि म्हणून कृष्णा आंधळे सुद्धा सापडणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या प्रकरणामध्ये फक्त एका व्यक्तीला टार्गेट केलं जातंय का आणि वाल्मिक अण्णा कराड यांच्या नावाखाली सुदर्शन घुले लपतोय का? कारण वाल्मिक कराड यांना जे काही सजा व्हायची आहे ती होईनच, मात्र सुदर्शन घुले सुद्धा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सामील होता. ॲक्च्युअल कृती जर कोणी केली आहे तर सुदर्शन घुलेने केली आहे, त्याच्यामुळे सुदर्शन घुले सुद्धा पुढे यायला पाहिजे, वाल्मिक कराड सुद्धा पुढे यायला पाहिजे आणि कृष्णा आंधळे हा सुद्धा सापडला गेला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते आता या प्रकरणावर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आताच्या या सगळ्या घडामोडीवर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.